Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
प्रशांत गाडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखालील आपल्या केंदूर गावातील पाणीदार केंदूर प्रकल्पामुळे गावची पाणी पातळी मोठी वाढली. मात्र काही कारणाने हे काम काही दिवस थांबलेले होते. गावच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या आपल्या गावच्या ग्रामपंचायतीकडून पाणीदार केंदूर पुन्हा सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू होते आणि त्याला आज यश आले. आज water for people India trust या संस्थेच्या माध्यमातून व 3 मीटर इंडिया लिमिटेडचे आर्थिक सहाय्यन आपल्या भोसरेस्थळ वस्तीवरील डोंगरावर सकाळी 11 वाजता संस्थेच्या सर्व प्रमुख सभासदांच्या उपस्थितीत जलसंधारण, डोंगरावर डीपीसीसीटी, माती बंधारे खोलीकरण, मोठाले खड्डे घेऊन पाणी जपणुकीच्या कामाचे उद्घाटन झाले. त्यामुळे आपल्या गावात पुन्हा पाणीदार केंदूरला शुभारंभ झाला हे सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे. आपले कर्तव्यदक्ष व कार्यसम्राट सरपंच अमोलदादा थिटे यांच्या प्रमुख उपस्थितीसह माजी उपसरपंच भरत साकोरे, माजी सरपंच सूर्यकांत थिटे, माजी सरपंच सुनील बापू थिटे, सदस्य शालनताई भोसुरे, माजी उपसरपंच भाऊसाहेब थिटे, बापूदादा पऱ्हाड, हेमंत पिंजर साहेब, तिलक कटरे साहेब, समीक्षा मॅडम, पवळे मॅडम, प्रवीण कटरे, बाजीराव भोसुरे, सुदाम भोसुरे, सतीश भोसुरे, उज्ज्वला भोसुरे, स्नेहल भोसुरे, केशव चव्हाण, तानाजी भोसुरे आदींनी विशेष प्रयत्न करून आजचा शुभारंभ घडवून आणल्याने गावात पुन्हा एकदा पाणीदारसाठीच्या कामांना मोठ्या उत्साहाने सुरुवात झाली आहे. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी घनश्याम तोडकर, केंदूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.